एकनाथ पवार सारखा वाघाचं कातडं पांघरून आलेलं मेंढरू नाही. कोणी वाघाचं कातडं पांघरलं म्हणून शिवसैनिक होत नाही. त्याची मूळ जात जी असते मधली, ती मेंढराची आहे आणि म्हणून ते पळून जाते गद्दीसारखं कार्यकर्त्याला मारलं तरी. आणि म्हणून कार्यकर्ता जपला गेला पाहिजे. बांधवांनो, सामान्य जनतेवर, गोरगरिबावर, कार्यकर्त्यावर अन्याय सहन केला जाणार नाही. मनोहर धोंडेला कायदा माहिती आहे. जर कोणी नडलं, मनोहर धोंडेच्या कार्यकर्त्याला कोणी भिडलं, तर अशी ग्यांनबाची मेक मारेल की आयुष्यात उकलणार नाही. मला माहिती आहे कायदा काय असतो. महाराष्ट्रावर चळवळ चालवतो मी, देशाच्या पाच राज्यामध्ये चळवळ चालवतो. हजारो कार्यकर्ते विश्वासाने माझ्याकडे येतात. जिथं राज्यामध्ये, देशामध्ये मनोहर धोंडेंनी कार्यकर्त्याच्या केसाला धक्का लागू दिला नाही, तर लोहा कंदर काय गोष्ट आहे? म्हणून बांधवांनो, मनातली भीती काढा. कोणी गडीवरला, माडीवरला, कोणी भालदार जरी असेल तरी तुम्हाला घाबरायची आवश्यकता नाही. ही लोकशाही आहे. मताचा अधिकार सगळ्यांना सारखा आहे. जे मत तुम्ही देणार आहात तेच मत देण्याचा अधिकार त्यालाही आहे. एक काळ होता की देश स्वतंत्र होण्याच्या अगोदर राजघराणे होते, संस्थानं होते आणि म्हणून राणीच्या पोटातून राजा जन्मायचा. पण आज स्वातंत्र्य भारत आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेचं राज्य आहे, कायद्याचं राज्य आहे.